नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांनी एक नवीन आदत किंग वासराची खरेदी केलेली आहे. कुणाकडून विक्री झाली हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मागे एक महिन्यापासून आपण ऐकून आहोत की राहुलभाई नवीन आदत वासराच्या खरेदीच्या शोधात आहेत. मित्रांनो, मागे संभाजीनगरला राहुलभाईंनी लखनची भेट घेतली होती, तेव्हासुद्धा एक अफवा आली होती की राहुलभाईंनी एक आदत वासराची खरेदी केलेली आहे, पण तेव्हा शिक्कामोर्तब झालं नव्हतं. शेवटी आज मित्रांनो फायनली खरेदी झालेली आहे. हेच आपण जाणून घेऊया कोणाकडून खरेदी झालेली आहे. भैया चोरमाले व देवा ड्रायव्हर माळशिरस यांची विक्री झालेली आहे आणि खरेदी झालेली आहे. आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांची विक्रमी खरेदी झालेली आहे. मित्रांनो, आपलं महाराष्ट्रभर भारतभर मथुर तर नाव करतच आहे. बिंजोडमध्ये असो, तीनफेरीच्या मैदानामध्ये असो, मथुरने राहुलभाई पाटील यांचं नाव मोठं केलेलं आहे. आता त्यांच्याच दावणीला एका आदत वासराची एंट्री झालेली आहे. त्या आदत वासराचं नाव आहे आदत किंग रॉबिन. आदत किंग रॉबिन 1001 असं या नवीन वासराचं नाव आहे. पांढरा शुभ्र असा हा वासरू आहे. पळण्यात पण चप्पल आहे मित्रांनो, खूप छान वासरू आहे आणि कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांनी चांगलीच ही आदत वासराची खरेदी केलेली आहे. देवा ड्रायव्हर माळशिरस यांचा हा वासरू होता, त्यांच्याकडून राहुलभाई पाटील यांनी हा वासरू घेतलेला आहे. नक्कीच मथुरच्या जोडीला हा वासरू असणार आहे. आणि हा आदत किंग वासरू रॉबिन 1001 तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि कसा पळतोय बघा.